निवडणुकीचं वातावरण आहे आणि प्रचार सभा होत आहेत. अमित शाह, नरेंद्र मोदी, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, राज ठाकरे अशा सर्वांच्या सभा होत आहेत आणि सगळ्यांचा मुद्दा एकच आहे, खरी शिवसेना कुठली आहे. शिवसेना वाढली लालबागमधून, परळमधून, शिवाजी पार्कच्या पहिल्या सभेनंतर शिवसेनेचा झंझावात बाळासाहेब ठाकरे यांनी संपूर्ण मुंबईभर उभा केला आणि या शिवसेनेमध्ये त्यावेळेला म्हणजे 60 किंवा 66च्या वेळेला जो तरुण आहे, मुंबईतला जो मराठी तरुण आहे तो बाळासाहेबांशी जोडला गेला आणि अनेक आंदोलनं झाली, कम्युनिस्ट पक्षाबरोबर संघर्ष झाला, दत्ता सामंत यांच्याबरोबर संघर्ष झाला, कामगार चळवळ उभी राहिली आणि अशापर्यंत शिवसेना आत्तापर्यंत इथपर्यंत येऊन पोहोचलेली. एकनाथ शिंदे म्हणतात माझी शिवसेना खरी, उद्धव ठाकरे म्हणतात माझी शिवसेना खरी. महाराष्ट्राच्या लोकांच्या मनात नेमकी शिवसेना कुठली आहे? जे निष्ठावान आणि जुने शिवसैनिक आहे त्यांना मी काही प्रश्न विचारणार आहे, काही काउंटर प्रश्न आहेत, त्या प्रश्नांच्या उत्तरातून कदाचित शिवसेना खरी कुठली आहे हे पुढे येऊ शकेल. माझ्यासोबत चंद्रकांत मटकर वयाच्या 16व्या वर्षापासून शिवसेनेचं काम सुरू केलं आहे. मटकर साहेब, सगळ्यात पहिलं आत्ताचं वातावरण पाहिलं, अमित शाह असं म्हणतायत की असली नकली शिवसेना वेगळी आहे.
नाही ना, हा शिवसेना आमची बाळासाहेबाची उबाठाची शिवसेना असली आहे. त्याच्यामुळे शहा जरी किती म्हटले तरी ते शहा म्हणजे फुटीर लोकांना, गद्दार लोकांना, म्हणजे गद्दार लोकांना म्हणजे स्ट्रेंथ मिळण्यासाठी असे बोलतात ते. काय म्हण शिवसेना एकनाथ शिंदेची शिवसेना खरी नाही, अजिबात खरी नाही. कारण गद्दार माणसाची शिवसेना कशी खरी होईल?
तुम्ही त्यांना गद्दार म्हणतायत, पण ते असं म्हणतात की आम्ही उठाव केला. ज्या काँग्रेसबरोबर बाळासाहेबांनी आयुष्यभर संघर्ष केला, ज्या काँग्रेसला काही झालं तरी ती मी दुकान बंद करून टाकेल अशा प्रकारचं वक्तव्य बाळासाहेब ठाकरे यांनी केलं होतं, त्या शिवसेनेबरोबर उद्धव ठाकरे यांनी घरोबा केला.
बरोबर आहे, घरोबा केला का ज्यावेळी भाजपबरोबर युती होती ते भाजपाने आम्हाला कशी वागणूक दिली हे सगळ्या मराठी माणसाला माहिती आहे. ते माहीत असूनसुद्धा आणि त्यांनीसुद्धा युती धर्म पाळला नाही. जिथे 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 फायद्याच्या गोष्टी आहे ते भाजपाने घेतला आणि सेनेला त्यांनी म्हणजे कमी दर्जाच्या जागा दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे हे तुम्हाला समजेल की हा BJP खरोखरच युती धर्म पाळत होता का नाही. आणि आता जरी काय आता जे BJPचे धोरण आहे हे गुजरात धार्जिणे आहे, गुजरात धार्जिणे आहे. आणि ह्याच्यामुळे आता मुंबई महाराष्ट्रामध्ये गुजरात आणि मराठीचा वाद होऊ शकतो, हे जी नांदी आहे. कारण का आता जे सगळे चालले उद्योगधंदे ते सगळे गुजरातला चालले, हे सर्व श्रुत आहेत. मग आणि आता याच्यापुढे कधी गुजराती लोक आमच्यावरच प्रेमाने वागत होते, आज बघा ते अरेरावीने भाषा करतायत गुजराती लोक. मग कसे म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना कशी खरी असणार? शिवसेना ही ताकद आमच्याकडेच आहे. आमच्याकडे.
एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांचं असं म्हणणं आहे की सावरकरांविषयी उद्धव ठाकरे किंवा त्यांचे नेते काही बोलत नाहीत, काँग्रेसबरोबर गेले हा एक मुद्दा आहे.
हां,
दुसरं, भाषणामध्ये हिंदू बांधवांनो भगिनींनो अशा प्रकारचं म्हटलं जायचं, ते बोलत नाही. असे सर्व प्रकरणामुळे उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलंय.
हे बघा, भाषणामध्ये नाही ना, आता मला सांगा की नुसतं हिंदुत्ववाले त्यावेळी बोलले ती भाषा समजा काही कालानुसार भाषा थोडीशी चेंज केली तर त्याचं हिंदुत्व सोडलं असं होत नाही.
आता मुस्लिम समाजाने लोकसभेला पाठिंबा दिला.
आणि सावरकरबद्दल प्रेम आमच्याबद्दल खूप आहे, असं सावरकरांना आम्ही विसरणारच नाही, कारण सावरकर सगळ्या गोष्टी
राहुल गांधींनी तर सावरकरांना किती टीका केली आहे, वीर म्हटलं त्यांना.
हे बघा त्यांचे आम्ही बरोबर आहे, राहुल गांधींनी जे बोललं आहे की नाही, तर राहुल गांधीशी शिवसेना सहमत नाही आहे, सहमत आहे का नाही आहे. आजच सावरकरांना भारतरत्न द्या असं आमचं शिवसेना म्हणणं आहे. मग आमचं प्रेम नाही का सावरकरांकडे? आहेच प्रेम ना आमचं, मग कुठे प्रेम नाही म्हणतात? म्हणजे काय नुसतं असं सांगितलं, हे सगळं BJP दिशाभूल करते. काय नाही आमचं त्या ह्याच्यापेक्षा चांगलं सावरकर प्रेम आहे ह्यांच्यापेक्षा. हे जे चोरी करून लुटारू करून गेलेले, जे ईडीला घाबरून गेलेले, ते आम्हाला शिकवणार काय सावरकर बद्दलविषयी? असं आहे का? त्यामुळे काय
आता एक मुद्दा असा आहे की लोकसभेला मुस्लिम समाजाने पाठिंबा दिला, भरघोस पाठिंबा दिला.
हां
आता यावेळेला विधानसभेला ते चित्र दिसेल का?
मुसलमान आता काय आलं ते वोट बँक वोट बँक म्हणतात. आता जिथे जिथे आता हे गुजराती समाज आहे, गुजरात समाज नाही का BJPला मत देतं, शिवसेना देतं का मत? मग ते नाही का जिहाद होत? गुजराती समाज देतो का ना, जे जसं आता भैया हिंदी म्हणजे जे नॉन म्हणजे हिंदी स्पीकिंग आहेत ते शिवसेनेला सगळेच मतं देतात का? नाही देत, ते काँग्रेसला देतात. मग तुम्ही त्याला जिहाद बोलणार का? नाही बोलणार. आता जसं काँग्रेसचं का काँग्रेसच्या म्हणजे मुस्लिमाचं जे राजकारण चाललेलं आहे, BJP त्यांना प्रत्येक वेळी ठोकून म्हणजे त्यांना नामवरण करतं आणि त्यांना मुसलमानाच्या म्हणजे मुसलमाना हे जिहाद करतात असं म्हणून सांगतात, हे खोटं सांगतात. म्हणजे मुसलमान आता काय आहे, त्यांना जर वाटलं आपल्याजवळचा पक्ष आहे, त्यांना मतं देतात. त्यांना कोणी सांगितलं का शिवसेना आम्हाला द्या म्हणून, त्यांना वाटलं बा आपल्याला समाजाला मान देतात, मग ते मुसलमान
पण मुस्लिम एवढे जवळ का आले उद्धव ठाकरेंच्या?
जवळ का आले? म्हणजे आम्ही हे बघा, आम्ही काय म्हणतो, जो ह्याच्यामध्ये राहतो, हिंदुस्थान राहतो, जो हिंदुस्थानाचा म्हणजे आमच्याशी एकनिष्ठ आहे त्याला आम्ही हे म्हणणार ना, आमच्याबरोबरच आहे म्हणणार ना. जे ते काय गद्दारी करतात का? ते समजा मुसलमान करत बरोबर, काही मुसलमान मोहल्ल्यामध्ये करतात बरोबर नाही, पण त्यालासुद्धा आम्ही विरोध करतोच ना. शिवसेना बाबा त्यांनी मुसलमानांनी जर धर्माच्या म्हणजे ह्याच्या विरुद्ध केलं तर ते उठून उठतोच आम्ही की नाही.
वाईट वाटतं शिवसेनेचे असे दोन तुकडे झाले.
हा वाईट वाटतं, हे झालं नाही पाहिजे. हे कोणी केलं? हे फडणवीस साहेबांनी केलं. पण जर हे दोन तुकडे नाही आलेले असते तर काय नाही. आणि दोन तुकडे होऊन सुद्धा सेना त्यांच्यामधून नाही, लोकमत हे मूळ शिवसेनेलाच आहे, उबाठालाच आहे. आता आम्ही उबाठा नाही म्हणणार, आम्ही शिवसेना म्हणणार, उबाठा म्हणणार नाही.
पण निवडणूक आयोगाने म्हटलं की एकनाथ शिंदेची शिवसेना खरी आहे, ती शिवसेना खरी आहे.
खरी कशावरून? कोर्टाचा डिसिजन कुठे लिहिले? त्या चंद्रचूड साहेबांनी सांगितलं की खरी शिवसेना त्याच्या वर्डिक्टमध्ये आहे. खरी शिवसेना काय ते फक्त डिसिजन करायला, पण तिथे सुद्धा राजकारण झालं, सेंटरचा दबाव आल्यामुळे ते वातावरण म्हणजे डिले केलेलं आहे.
आता विधानसभा थोडी अवघड दिसते. लाडकी बहीण योजना आली, रेल्वे मेट्रो बिट्रो आले.
लाडकी बहीण हो, लाडकी बहीण योजना आली, 1500 दिल्यामुळे त्याच्या मतं असं होणार नाही, असं होणं शक्यच नाही. जे काय फक्त काय आलं, शिवसेनेचं दोन मत गटपणामुळे थोडं मतं विभाजन झालं, हे मत मान्य आहे. पण त्याच्यात काय माहिती आहे, मुंबईला उबाठा शिवसेना मुख्य आहे, बाकीच्या ठिकाणी एक असेल ते. आणि हे सुद्धा काय माहिती आहे, पैशाचं राजकारण करतात म्हणून हे गद्दार लोकांचा फावलं आहे, पैशाचं राजकारण करतात म्हणून.
इथे शिवडीत काय होईल, कोण जिंकेल?
शिवडीमध्ये आमची उबाठा शिवसेना
पण एकनाथ शिंदेने ते बाळा नांदगावकर यांना पाठिंबा दिला.
देऊ देत ना पाठिंबा. बाळा नांदगावकर चांगले माणसं आहेत, ग्रस्त चांगले आहेत, चांगले कोऑपरेटिव्ह आहेत. पण बाळा नांदगावकर जरी असले तर इथे मूळ शिवसेनाच मानतात. कारण जर शिवसेनेला मान आहे इकडे, कारण लालबाग परळ शिवडीला जाने सगळे शिवसेनेला मानतात असं आहे.
खूप खूप धन्यवाद. 16व्या वर्षापासून शिवसेनेमध्ये काम करणारे चंद्रकांत मटकर यांची मतं मी जाणून घेतली. मी इथे थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट कामेशसह Vilas Athawale, news state Maharashtra.